नमस्कार मंडळी, मी आहे प्रमोद खरे आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल मी माझे आणि तुम्ही. मंडळी, आज आहे महाशिवरात्र. आता तुम्ही म्हणाल महाशिवरात्र, तर खरोखर महाशिवरात्रच आहे. आपल्या हिंदूंमध्ये दोन पंथ आहेत, एक शैव आणि दुसरा वैष्णव. वैष्णवांच्यात एकादशी महत्वाची आणि शैवांच्यात शिवरात्र महत्वाची. लक्षात ठेवा, वर्षात प्रत्येक महिन्याला शिवरात्र, पण त्यातली आषाढी आणि कार्तिकी ह्या जशा एकादशा श्रेष्ठ मानल्या जातात, तशी माघातली जी शिवरात्र आहे ही शिवरात्र शैवांच्या मध्ये श्रेष्ठ मानली जाते. आणि हिचा उपास हा दोन्ही वेळेला करायचा असतो, म्हणजे तो संकष्टीसारखा रात्री सोडायचा नाही, तो दोन्ही वेळेला करायचा असतो. आता आमचं कुटुंब त्यावेळेला म्हणजे माझी आई असताना खूप मोठं होतं. माझा भाऊ, वहिनी, पुतण्या, मी, सौभाग्यवती, माझा मुलगा, माझी आई आणि माझे दोन मामा आणि येऊन जाऊन माझी बहीण, माझा भाचा, अशी 10-12 माणसं आमच्या घरात होती. आणि त्यामुळे उपासाचं सुद्धा आम्हाला भरपूर करायला लागायचं. आणि सगळ्यात <laughs> महत्वाचं म्हणजे माझा मुलगा, त्याला आधी हे सगळं भरपूर लागायचं. त्याला आम्ही नानू म्हणायचो. आता तो नानू राहिलेला नाहीये, फार्मामध्ये PhD करून तो परदेशी असतो. तर त्याला विचारलं, नानू तुला किती पाहिजे, की तो म्हणायचा भरपूर. तर त्यामुळे हा भरपूर पदार्थ करायला पाहिजे. तर असा एक भरपूर केला जाणारा पदार्थ अत्यंत उत्कृष्ट माझी आई करायची, आता माझी सौभाग्यवती करते आणि तो मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि तो पाहण्यासाठी आपण जाणार आहोत आमच्या किचनमध्ये. आज महाशिवरात्र आहे, आमच्यासाठी तो बनवला जातोय. तो केल्यानंतर आम्ही खाणार आहोत. तुम्ही ते करून घरी खा आणि कमेंट करून आम्हाला सांगा नंतर कसा झालाय तो. तेव्हा चला आमच्या किचनमध्ये शेफ सौनिता यांच्याकडे चला.
नमस्कार मंडळी, आज आहे शिवरात्र आणि या शिवरात्रीचा उपवास हा खूप मोठा आहे. उत्तर भारतामध्ये असं मानलं जातं की आज शिवपार्वतींचा विवाह झालेला होता, त्यामुळे हा मोठा दिवस मानला जातो. आणि दक्षिण भारतामध्ये तर शिवाची भक्ती करणारे त्यांच्यासाठी हा मोठा दिवस उपासाचा म्हणून हा गणला जातो, मानला जातो. तर आज या शिवरात्रीचा जो उपास असतो तर तो दोन्ही वेळेला असतो, तो काही सोडायचा नसतो. आपण कसं संकष्टीचा रात्री सोडतो तसं नसतो. मग आता ह्या उपासाच्या दिवशी करायचं काय, दोन्ही वेळेला उपासाचे पदार्थ पाहिजेत. तर आज मी एक पदार्थ तुम्हाला करून दाखवणार आहे आणि तो म्हणजे रताळ्याचे गोड काप. कसं आहे, गावी रताळी उकडवून मिठाच्या पाण्यामध्ये उकडवून शिजवून खातात किंवा चुलीमध्ये भाजून ती पण खातात. पण आमच्याकडे हा नेहमी केला जातो पदार्थ आणि जो सर्वांना घरामध्ये आवडतो तो म्हणजे रताळ्याचे गोड काप. तर ते आता आपण करायला सुरुवात करूया. त्याच्यासाठी आपल्याला पहिल्यांदा लागणार आहे ते म्हणजे रताळी. ही मी अर्धा किलो रताळी घेतली आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे ओलं खोबरं, साखर, वेलची पूड आणि साजूक तूप ह्या एवढ्या गोष्टी आपल्याला हे गोड काप करण्यासाठी लागणार आहेत. आता मी ह्याची पूर्ण सालं नाही, जरा जरा सालं काढणार आणि ते चिरून घेते, मग आपण पुढली कृती बघू. हे बघा, आता मी असे पूर्ण साली नाही, जरा जरा साल काढून साली काढून घेते या रताळ्याच्या. आता आपण चिरून घेऊया रताळी. हे बघा, मी आता रताळी कापून घेतेय. रताळ्याच्या आम्ही हे बघा अशा इतपत फोडी करायच्या काप करताना चौकोनी. ह्या एवढ्या इतपत फोडी मी आता पुढच्या कापून घेते आणि पाण्यात टाकायच्या त्या फोडी. मी आता कढई गरम करत ठेवली आहे आणि ह्याच्यामध्ये मी 2 चमचे साजूक तूप घातलंय. आता हे थोडंसं जरा गरम होऊ दे. तूप आता बऱ्यापैकी तापलंय. आता मी या रताळ्याच्या ज्या फोडी आहेत जरा गॅस बारीक करते आणि या रताळ्याच्या फोडी आता या तुपावरती घालते. आता जरा परतून घ्यायच्या. आणि या रताळ्यांवर आता मी या फोडी परतल्या तुपावरती. आता गॅस करायचा बारीक आणि झाकण ठेवायचं आणि ह्या रताळ्यावरती झाकणावरती पाणी ठेवायचं. रताळ्यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही, हे वर ताटात पाणी घालायचं आणि या वाफेवर आता ही रताळी मस्तपैकी शिजू द्यायची. मी रताळ्याचे काप तुपावरती घालून शिजत ठेवले होते. वर ताटली ठेवून त्याच्यामध्ये पाणी ठेवून हे अगदी नुसते वाफेवर शिजवले मी. हे बघा, हे बघा, हे अगदी वाफेवर शिजवले मी, ह्याच्यात आतमध्ये अजिबात पाणी घातलेलं नाही. आणि बघा रंग बघा कसा बदललाय रताळ्यांचा आणि अगदी पूर्ण मऊ शिजले. हे बघा, आता मी अर्धा किलोला 1 वाटी साखर घालतीये. कसं आहे की रताळी आधीच गोड असतात आणि आम्हाला जरा कमी साखरच हवी, शुगरचा प्रॉब्लेम असल्यामुळे, त्यामुळे मी ही 1 वाटी साखर वापरली आहे. त्यानंतर हे जे ओलं खोबरं आहे ते ओलं खोबरं पण आतमध्ये घालायचं. आणि ही एक अर्धा चमचा वेलची पूड त्यात मी घातली आहे. आणि कधी पण गोडाचा काही पदार्थ जे आहेत त्याची चव इन्हान्स करण्यासाठी एक चिमटीभर फक्त मी मीठ वापरते. बस, आता हे मी परतून घेते व्यवस्थित. आता कसं आहे, रताळी आपली शिजलेली आहेत, ओलं खोबरं आणि साखर, ही साखर फक्त जरा विरघळते तेवढंच. हे आता हे गॅसवर ठेवायचं, एक 5 मिनिटं लागतील. साखर आणि ओलं खोबरं घातलं होतं, वेलची पूड घातली. आता साखर पूर्ण विरघळली आहे. आता हे आपले रताळ्याचे गोड काप खायला तयार आहेत. आज महाशिवरात्रीच्या उपवासासाठी दुपारचा फराळ म्हणून मी आज केलेले पदार्थ म्हणजे साबुदाण्याची खिचडी, अदमुर दही, वेलची केळं फळ म्हणून, खजूर आणि तुम्हाला आत्ता व्हिडिओ करून दाखवलेले हे गोडाचे काप. तर असा हा आमचा फराळाचा मेनू आहे. तुम्हाला सर्वांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा. तुम्ही हे करून बघा घरी आणि मला कमेंटमध्ये कळवा.
मंडळी, हे होते रताळ्याचे काप. आता याच्यामध्ये एक महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, ती म्हणजे हे रताळ्याचे काप शिजवताना याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे पाण्याचा वापर करायचा नाही. तुम्ही पाणी वापरलं की त्याचा गोळा होणार, चव सगळी सपक होऊन जाणार आणि तुम्ही करायला जाल रताळ्याचे काप आणि होईल रताळ्याचा गीज गोळा. आणि तुम्ही म्हणाल, खरे काका सांगितलं नाहीत. आम्ही सांगितलंय बरं का, पाणी नाही. तेव्हा हा व्हिडिओ आम्ही इथेच थांबवतोय. तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि हो, नेहमीच सांगणं, आता आम्ही काय करणार सांगण्यापलीकडे, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.